नमस्कार मित्रांनो, मी मेघा पार्शेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर महिला दिनानिमित्त अतिशय सुंदर भाषण घेऊन आली आहे. जिथे स्त्रीचा सन्मान होतो तिथेच समाजाचा खरा विकास होतो. आदरणीय प्रमुख अतिथी, मान्यवर आणि माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, आज आपण सर्वजण एकत्र जमलो आहोत एक खास दिवस साजरा करण्यासाठी, आंतरराष्ट्रीय महिला दिन. हा दिवस केवळ महिलांच्या यशाचा गौरव करण्याचा नाही, तर समाजातील त्यांचे महत्त्व, योगदान आणि संघर्षांना सन्मान देण्याचा आहे. आज आपण पाहतो की महिला प्रत्येक क्षेत्रात पुढे आहेत. शिक्षण, विज्ञान, तंत्रज्ञान, व्यवसाय, राजकारण, कला आणि खेळ. त्यांनी प्रत्येक क्षेत्रात आपले परिश्रम आणि कौशल्य सिद्ध केले आहे. पण हा प्रवास सोपा नव्हता. महिलांना अनेक अडथळे पार करावे लागले. अनेक वेळा समाजाच्या रूढी परंपरांना आव्हान द्यावे लागले. अनेक महान महिलांची नावे घेतली जातात. सावित्रीबाई फुले, ज्यांनी महिलांसाठी शिक्षणाचा मार्ग खुला केला. अहिल्याबाई होळकर, ज्यांनी आपल्या नेतृत्वाने समाजाला दिशा दिली. आणि झाशीची राणी लक्ष्मीबाई, ज्यांनी देशासाठी आपले प्राण दिले. पण आजही काही ठिकाणी महिलांना समान अधिकार आणि सन्मान मिळत नाही. अजूनही स्त्री भ्रूण हत्या, लैंगिक शोषण, घरगुती हिंसा यासारख्या समस्या समाजात आहेत. हे बदलण्यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घ्यायला हवा. महिलांना शिक्षण, रोजगार आणि स्वातंत्र्य मिळाले तरच खऱ्या अर्थाने समाज प्रगत होईल. माझ्या प्रिय भगिनींनो, आपण आपली स्वप्ने उंच ठेवायला शिका. स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वतःचे अस्तित्व सिद्ध करण्यासाठी धैर्याने पावले टाका. समाज बदलण्यासाठी आपणच आपली प्रेरणा आहोत. या महिला दिनी आपण ठरवूया की एकमेकांना आधार देऊ, शिक्षण आणि प्रगतीसाठी प्रयत्न करू आणि प्रत्येक महिलेला तिचा सन्मान आणि हक्क मिळवून देण्यासाठी कार्य करू. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.